Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. नवापूर येथील श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. नवापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक निर्मलभाऊ थोरात यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी उपाध्यक्ष धर्मेश भाऊ पाटील, संचालक शांतीलाल भाऊ चौधरी, महेंद्र भाऊ चव्हाण, प्राचार्य कमल कोकणी मॅडम, उपमुख्याध्यापक AN Sonawane sir, उपप्राचार्य राजेंद्र कुलकर्णी सर, पर्यवेक्षक हरीश पाटील सर, पर्यवेक्षक GD Suryavanshi sir, पर्यवेक्षक जगदीश वाघ सर, ज्येष्ठ शिक्षक RK Patil sir, Rajendra Salunkhe sir, क्रीडा शिक्षक मंगल पाटील सर आदी उपस्थित होते. बँड पथकाच्या तालावर राष्ट्रगीत म्हणत राष्ट्रीय ध्वजाला सलामी देण्यात आली. सर्वांनी त्यानंतर महाराष्ट्रगीत म्हटले. यशवंत छात्रालयात उपमुख्याध्यापक AN Sonawane sir यांनी ध्वजारोहण केले. यावेळी छात्रालय प्रमुख राकेश भंगाडे सर उपस्थित होते. कार्यक्रमानंतर विद्यार्थिनींनी देशभक्तीपर गीत सादर करून उपस्थितांची दाद मिळविली. कार्यक्रमासाठी श्रीमती बीबी गावित मॅडम, श्रीमती विद्या काळे मॅडम यांनी परिश्रम घेतले. त्यानंतर शहरातून विद्यार्थ्यांनी संचलन करून सार्वजनिक व शासकीय ध्वजारोहणाला उपस्थिती दिली. स्काउट विद्यार्थी, गाईड विद्यार्थिनींनी उत्कृष्ट संचलन केले. स्काउट शिक्षक, गाईड शिक्षिका तसेच माध्यमिक, उच्च माध्यमिक विभागातील शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी यावेळी उपस्थित होते.
है अर्जी दीवाने की, जा बहर सुहानी देखी, एक रोज वही मेरी शाम हो. कभी याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिगर में शामिल मेरा नाम हो.
सबसे प्यारी तेरी सूरत, प्यार है बस तेरा प्यार ही. माँ तुझे सलाम, माँ तुझे सलाम. वंदे मातरम, वंदे मातरम.
मेरा मुल्क, मेरा देश, मेरा ये वतन, शांति का, उन्नति का, प्यार का चमन, इसके वास्ते निसार है मेरा तन, मेरा मन. ए वतन, ए वतन, हे वतन, जाने मन, जाने मन, जाने मन. हे वतन, हे वतन, हे वतन, जाने मन, जाने मन, जाने मन.